साताऱ्यातील उडतारे गावातील बाळासाहेब पवार हायस्कूलच्या 1200हून अधिक विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन किल्ले चंदन वंदनगडावर गोळा केलेल्या 12,78,000च्या विविध प्रजातीच्या बियांचे गडावर रोपण केले. एक पेड माँ के नाम या उपक्रमाअंतर्गत हे रोपण करण्यात आले. सातारा शहरातील मानाचे व भाविकांचे श्रद्धास्थान म्हणजे शनिवार पेठेतील श्री शंकर पार्वती महागणपती. श्री शंकर पार्वती महागणपती हा नवसाला पावणारा म्हणून ओळखला जातो. दरवर्षी गणेश चतुर्थीला श्री शंकर पार्वती गणपतीची प्राणप्रतिष्ठा केली जाते. 10 दिवस नियमित पूजा अर्चा, आरती, भजन व इतर धार्मिक कार्यक्रम केले जातात. अनंत चतुर्थीला मूर्तीचे विसर्जन केले जाते. गणेश चतुर्थीला स्थापना केल्यानंतर 10 दिवस मूर्तीचे दर्शन घेण्यासाठी तसेच नवस बोलण्यासाठी व नवस फेडण्यासाठी भाविक मोठ्या प्रमाणावर गर्दी करतात. तसेच साताऱ्यातील प्रत्येक घरातून श्री शंकराला 5 नारळाचे तोरण व पार्वतीला खणा नारळाची ओटी अर्पण केली जाते. प्लाझ्मा बीम लाईट आणि लेझर बीम लाईटचे प्रखर प्रकाशामुळे गणेश विसर्जन मिरवणुकीमध्ये सहभागी झालेले व मिरवणूक पाहण्यास आलेले लहान मुले, वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिक, सामान्य नागरिक यांचे डोळ्यास इजा होऊन त्यांचे आरोग्यास धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. यामुळे सातारा जिल्ह्यातील गणेशोत्सव कालावधीत मिरवणुकीदरम्यान प्लाझ्मा बीम लाईट आणि लेझर बीम लाईटच्या वापर करण्यावर जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी प्रतिबंध आदेश जारी केले आहेत. तृतीयपंथीयाच्या खुनाचा म्हसवड पोलिसांनी अवघ्या 6 तासात छडा लावला. खुन्यातील संशयित आरोपी पोलिसांच्या ताब्यात. सातारा जिल्ह्यात पुन्हा एकदा लंपी स्किन या आजाराने शेतकऱ्यावर संकट ओढवले आहे. खटाव, महाबळेश्वर, पाटण तालुके वगळता जिल्ह्यात बाधित जनावरांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. लंपी आजाराने जिल्ह्यात 13 जनावरांचा मृत्यू झाला असून जिल्ह्यात 510 जनावरे लंपी बाधित आढळून आली आहेत. सातारा शहरामध्ये 16 व 17 सप्टेंबर रोजी सार्वजनिक गणेश मंडळाचे गणपती विसर्जन होणार आहे. त्या पार्श्वभूमीवर शहरातील वाहतुकीत तात्पुरता बदल करण्यात आला आहे. दरम्यान या 2 दिवसामध्ये पार्किंगबाबत सर्व सातारकरांनी सहकार्य करावे असे आवाहन जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी केले आहे.
साताऱ्यात सर्वत्र बाप्पाच्या भक्तीचा जागर सुरू आहे. सार्वजनिक गणेशोत्सवामध्ये यावर्षी सजावटीमध्ये ऐतिहासिक वास्तू व पौराणिक मंदिरांना स्थान देण्यात आले आहे. ऐतिहासिक घटनांवर आधारित जिवंत देखाव्यांमधून शिवपराक्रमाला उजाळा मिळाला आहे. देखावे पाहण्यासाठी गणेश भक्तांची गर्दी वाढू लागली आहे. कोळकी, तालुका फलटण येथील आमंत्रण हॉटेलमधील परप्रांतीय कामगाराला पार्सल नेण्यासाठी आलेल्या ग्राहकाकडून बेदम मारहाण झाली. या मारहाणीत परप्रांतीय कामगाराचा मृत्यू झाला. या प्रकरणी फलटण शहर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल झाला आहे. शतकाकडे वाटचाल करणाऱ्या हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या गुरुवार पेठेतील गुरुवार तालीम गणेशोत्सव मंडळाची स्थापना स्वातंत्र्यपूर्व काळात 1928मध्ये झाली. मुस्लिम धर्मीयांचा ताबूत उत्सव आणि हिंदू बांधवांचा गणेशोत्सव गुरुवार तालीम येथे एकत्रितरित्या साजरा केला जातो. हा सद्यस्थितीत समाजाला दिशादर्शक आदर्श आहे. साऊथ एशियन ज्युनियर चॅम्पियन स्पर्धेत प्राची अंकुश देवकर हिने 3000 मीटर धावण्याच्या शर्यतीत सुवर्णपदकावर तिने नाव कोरले. किरपे, तालुका कराड या गावातील प्राचीने पटकवलेल्या या यशाने गावकरी अभिमानाने भारावून गेले आहेत. साताऱ्यातील अंगापूरच्या गणेशोत्सवाला तब्बल 250 वर्षाची परंपरा आहे. इथल्या स्वयंभू श्री आत्मगजानन मंदिरात भाविक आपल्या इच्छा देवाला सांगतात. विशेषतः बाळ होण्यासाठी इथं नवस केला जातो. हा नवसाला पावणारा गणपती आहे. सातारा जिल्ह्यातील फलटण ग्रामीण भागामध्ये शेतीपंपाची चोरी करणारी टोळी फलटण ग्रामीण पोलिसांनी जेरबंद केली आहे. या टोळीकडून शेतीपंपाचे 6 गुन्हे उघडकीस आणून एकूण 4,40,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला व या चोरी प्रकरणी तिघांना अटक केली आहे. ओमकार संतोष मदने, विजय सुखदेव जाधव, ओमकार शरद लोंढे अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. गणेश उत्सवातील मुख्य आकर्षक म्हणजे गणेश मूर्ती व देखावे होय. गौरी विसर्जन झाल्यामुळे महिला वर्गाची लगबग थांबली असून गणेश भक्त सार्वजनिक गणेश मंडळाच्या देवदर्शनासाठी बाहेर पडू लागले आहेत.
गणेशोत्सवाच्या काळात गांजासारख्या अंमली पदार्थाची विक्री करण्यासाठी निघालेल्या दोघांना कराडच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाने सापळा रचून पकडले. कराड विमानतळ परिसरात ही कारवाई करण्यात आली. गणेशोत्सव आणि ईद सणाच्या पार्श्वभूमीवर अलर्ट असलेल्या पोलिसांनी अंमली पदार्थाची विक्री करण्यासाठी निघालेल्या दोघांना अटक केली. त्यांच्याकडून 10.5 किलो गांजा जप्त करण्यात आला. राहुल मोरे आणि निखिल थोरात अशी संशयित आरोपींची नावे आहेत. सातारा तालुक्यात कृष्णा नदीकाठी तीर्थक्षेत्र अंगापूर नावाचे गाव आहे. हे देशात असे एकमेव ठिकाण आहे की त्या गावामध्ये गणपती बसवला जात नाही. गणेशोत्सवात गावात घरोघरी अथवा सार्वजनिक ठिकाणी गणेशाची प्रतिष्ठापना केली जात नाही. या गावात गणेशाची स्वयंभू मूर्ती असल्यामुळे स्वतंत्र मूर्ती बसवण्याची प्रथा नाही. सुमारे 350 वर्षापासून या गावात गणेश मूर्तीची स्थापना केली जात नसल्याचे ग्रामस्थांनी सांगितले. मात्र गणेशोत्सवात गावाच्या जत्रेप्रमाणे भद्र उत्सव साजरा केला जात असून गणेश भक्तीला आणखीन उधाण येते. सातारा जावली मतदारसंघातील विविध प्रकारच्या 26 विकास कामांसाठी 2 कोटी 31 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. आमदार शिवेंद्रराजे भोसलेंच्या पाठपुराव्यामुळे आले यश. इंदापूर, जिल्हा पुणे येथील तहसील कार्यालयातील नायब तहसीलदार अभिजित सोनवणे यांची निवासी नायब तहसीलदार म्हणून फलटण तहसील कार्यालय या ठिकाणी बदली झाली.